तारीख 13 डिसेंबर 2025. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं एक विधान येतं. स्वामींनी काही हिंट केलेला आहे, त्याचा भारतीय राजकारणावर परिणाम होईल अशी एक अटकल आहे आणि ते 19 डिसेंबरला ते कागदपत्र जाहीर होतील. ते म्हणतायत की 19 तारखेला भारताला मराठी पंतप्रधान मिळणार, देशाच्या राजकारणात मोठा भूकंप घडणार. त्याच दिवशी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचं एक विधान येतं. ते म्हणतात की एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. आता दोन्ही विधानं वेगवेगळी असली तरी त्यांचा एकमेकांशी थेट संबंध आहे. प्रकाश आंबेडकर म्हटले की एकनाथ शिंदे लवकरच मुख्यमंत्री होतील. जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार असतील तर मग देवेंद्र फडणवीसांचं काय? प्रकाश आंबेडकरांच्या या विधानाचं उत्तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानात दडलंय. प्रकाश आंबेडकर आणि पृथ्वीराज चव्हाण या दोन्ही बड्यांनी त्यांच्या विधानांचा नेमका अर्थ काय? भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षापासून तर देशाच्या पंतप्रधान बदलाच्या चर्चा आता जोर का धरतायत? आणि एकनाथ शिंदेंनी नेमकी अशी काय जादू केली की ते पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आलेत? या सर्वच मुद्द्यांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुढचा विचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मंडळी, लोकसभेच्या निवडणुका होऊन जवळपास 1.5 वर्ष उलटलं आहे. भाजपचे अध्यक्ष JP Nadda मंत्रिपदी विराजमान झालेत. भाजपची स्वतःची एक घटना आहे, त्या घटनेत एक व्यक्ती एक पद अशी तरतूद आहे. पण जवळपास 1.5 वर्षांपासून JP Nadda दोन पदांवर आहेत. सरकारमध्ये महत्त्वाच्या मंत्रिपदावर तर पक्षामध्ये ते अध्यक्ष म्हणून काम करतायत. आणि म्हणून आता JP नड्डांना लवकरच अध्यक्षपद सोडावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातील एका मोठ्या नेत्याची वर्णी लागणार आहे, या चर्चा जोर धरू लागल्यात. अर्थातच महाराष्ट्रातला तो मोठा नेता कोण, तर सर्वांच्या तोंडावर एकच नाव आहे, ते नाव म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं. त्यातल्या त्यात पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट मराठी माणूस पंतप्रधान होणार असल्याचं विधान केलंय. या विधानाशी सुद्धा देवेंद्र फडणवीसांचंच नाव जोडलं जाते. आणि फडणवीस जर का मुख्यमंत्री पदावरून बाजूला झाले किंवा त्यांचं प्रमोशन झालं तर अशा परिस्थितीत शिंदेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता जास्त आहे. त्याची कारणं काय ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे केंद्रातील सत्तेत शिंदेचा महत्त्वाचा वाटा असणं. शिंदेंकडे फक्त 7 खासदार असले तरीसुद्धा केंद्रात ती संख्या फार महत्त्वाची आहे, कारण 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला स्वतःच्या बळावर बहुमत मिळालेलं नाहीये. भाजप नितीश कुमार, एकनाथ शिंदे, चंद्रबाबू नायडू यांसारख्या नेत्यांच्या बॅकिंगच्या बळावर केंद्रात सत्तेत आहे. केंद्रातली सत्ता टिकवून ठेवण्यासाठी भाजपने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री केलं. अगदी तीच परिस्थिती जर महाराष्ट्रात निर्माण झाली तर भाजप नक्कीच केंद्रातली सत्ता शाबूत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातही एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करू शकतं. पुढचं कारण आहे शिंदेंनी स्वतःची मुख्यमंत्री म्हणून निर्माण केलेली प्रतिमा. 2022ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी कामाचा जणू काही धडाकाच लावला. शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून एक वेगळाच पॅटर्न या महाराष्ट्रात राबवला. त्यांनी काम करणारा माणूस किंवा कॉमन मॅन अशी स्वतःची प्रतिमा तयार करत लोकांच्या मनात जागा निर्माण केली. लाडक्या बहिणींच्या माध्यमातून शिंदे महिला वर्गात सुद्धा मोठ्या प्रमाणात आपलं नाव पोहोचवण्यात यशस्वी ठरले.
सरकारी काम 6 महिने थांबा या वाक्याला त्यांनी तडा दिला. इतकंच नाही तर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अनेक लोकांना थेट मदत करणं असू द्या किंवा वैद्यकीय क्षेत्रातही अनेक सर्वसामान्य गरजू लोकांना भरघोस मदत करून त्यांचे जीव वाचवणं असू द्या, या कामाच्या माध्यमातून शिंदेंनी स्वतःची एक वेगळी इमेज तयार केली आणि याच इमेजमुळे भाजप फडणवीसांच्या ऐवजी शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करू शकतं. पुढचं कारण आहे शिंदेंनी पुन्हा एकदा स्वतःची सिद्ध केलेली ताकद. 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर भाजप कोणत्या ना कोणत्या प्रकारे शिंदे आणि शिंदेंच्या शिवसेनेला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतंय, असं आम्ही नाही तर अनेक राजकीय जाणकार सांगतात. इतकंच नाही तर शिंदेंच्या अनेक मंत्र्यांवर मोठमोठे आरोप लागले, त्यांना अडचणीत आणलं गेलं. चर्चा तर अशीही झाली की शिंदेंना शह देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी रवींद्र चव्हाण यांना भाजपच्या प्रदेश अध्यक्षपदी बसवलं. चव्हाण यांनी सुद्धा ती भूमिका आतापर्यंत चोखपणे पार पाडलेली आहे. चव्हाण विरोधकांपेक्षा जास्त शिंदेंनाच टार्गेट करतात हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. इतकंच काय तर नगरपरिषदांच्या निवडणुकांच्या वेळी शिंदेंना डॅमेज करण्यासाठी भाजपनं उघड उघड टीका केली. भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिला. एकंदरीतच काय तर या सर्व प्रकरणातून शिंदेंना एकटं पाडण्याचा डाव भाजपचा होता, असं अनेक राजकीय विश्लेषकांकडून बोललं गेलं. पण शिंदेंनी भाजपचा हा डाव उलटवून लावला. शिंदेंनी याच नगरपरिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमातून स्वतःची ताकद पुन्हा सिद्ध केली, स्वतःचं उपयोगिता मूल्य सिद्ध केलं. त्यांनी प्रचाराचा एकच धडाका लावला आणि त्यांच्या प्रचार सभांनी, त्यांच्या प्रचाराच्या शैलीने विरोधकांनाच काय तर भाजपला सुद्धा घाम फोडला असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. इतकंच काय तर प्रकाश आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेऊन अमित शहांना सुद्धा स्वतःच्या खिशात ठेवण्याची किमया साधली. या सर्व परिस्थितीचं आकलन जर केलं आणि उद्या जर का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रमोशन झालं किंवा त्यांना बाजूला केलं गेलं तर भाजपचा कुठलाही नेता त्या पदावर जाण्यापेक्षा शिंदेच मुख्यमंत्री पदावर जातील अशी शक्यता सध्या तरी सर्वात जास्त आहे. शेवटी शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचे, शिंदेंची ती महत्वाकांक्षा कोणाकडूनही लपून राहिलेली नाहीये आणि शिंदे त्यासाठी फुल जोर प्रयत्न करतायत हे सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण एक गोष्ट यानिमित्ताने सिद्ध झाली की महाराष्ट्रातल्या भाजपनं शिंदेंना जेव्हा जेव्हा डॉमिनेट करायचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा एकनाथ शिंदेंनी बॅकफायर केले. यावेळी नेमकं काय होतं ते पाहणं मजेशीर ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला काय वाटतं, शिंदे खरंच पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतात का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.